नाशिक शिक्षक मतदार संघ शिक्षकांचा आमदार शिक्षकच असावा यासाठी नाशिक शिक्षक लोकशाही आघाडीकडून प्रचार केला जातोय. शिक्षकांचा प्रतिनिधी शिक्षक असला तर शिक्षकांच्या प्रश्नांना वाचा तो नक्कीच पडू शकतो. भांडवलदार संस्थाचालक शिक्षक आमदार असला तर शिक्षकांचे प्रश्न अपूर्णच राहतील. गेल्या बारा वर्षांपासून भांडवलदार आणि संस्थाचालक शिक्षक आमदार झाले आहेत, म्हणून शिक्षकांचे प्रश्न अनुत्तरित राहिलेत. म्हणून नाशिक शिक्षक लोकशाही आघाडीनं अध्यापन केलेल्या, नोकरी केलेल्या भाऊसाहेब कचरे यांना उमेदवारी बहाल केली आहे. ते हाडाचे शिक्षक आहेत आणि सुसंस्कृत अध्यापक आहेत, म्हणून शिक्षकांमधील सुसंस्कृत माणसाला शिक्षक नक्कीच मतदान करतील असं भाकीत माजी शिक्षक आमदार आणि टी डी एफचे अध्यक्ष नाना बोरस्ते यांनी केलंय. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील विधान परिषद निवडणूक बुधवारी सव्वीस जूनला संपन्न होणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर जिल्ह्यातील टी डी एफच्या पदाधिकाऱ्यांनी मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व पेशानं शिक्षक असलेल्या तसेच टी डी एफच्या विचारधारेशी निगडीत असलेल्या उमेदवाराला संधी द्यावी असं ठरविण्यात आल्यानंतर शिक्षक हाताशी बांधिलकी असणारे आणि दीर्घकाळ शिक्षक चळवळीचा अनुभव असणारे कचरे भाऊसाहेब नारायण यांना एकमतानं उमेदवारी दिली आहे. भाऊसाहेब हे लढवय्या अत्यंत अभ्यासू आहेत. भाऊसाहेब हे शिक्षक सभासद असलेल्या अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून सलग सत्तावीस वर्ष नेतृत्व करत आहेत. शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीत टी डी एफ अधिकृत उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा करावी आणि अफवांना आणि अपप्रचाराला बळी न पडता कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन टी डी एफ अध्यक्ष माजी आमदार नानासाहेब बोरस्ते यांनी केलंय. टी डी एफनं शिक्षकांसाठी अनेक कार्य केली आहेत. तसंच भविष्यात जुनी पेन्शन लागू करणं, शाळा बाह्य आणि ऑनलाईन कामातून शिक्षकांची सुटका करणं, सर्वांना भविष्य निर्वाह निधीचे लागू करणे, खाजगीकरण, कंत्राटीकरण आणि धोरणास प्रतिबंध करणे, समान राष्ट्रीय धोरणांचा अंगीकार करणं, शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी शिक्षक आमदार हा शिक्षकच म्हणून मताधिक्यानं निवडून देण्याचे कचरे भाऊसाहेब नारायण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या संदर्भात पत्रकार परिषद नाशिक रोड येथील कन्या शाळेच्या प्रांगणात पत्रकार परिषद पार पडली. यावेळी टी डी एफचे महासचिव हिरालाल पगडाल, कार्याध्यक्ष जी के थोरात, नाशिक विभाग बाराचे सचिव अरविंद कडलग, नगर जिल्हा टी डी एफचे अध्यक्ष मधुकर पवार, सचिव भीमराज खोसे, नंदुरबारचे टी डी एफ नेते वाकसर, धुळ्याचे अमृतकर, जळगावचे सी सी वाणी, अजय देशमुख, कल्याण ठोंबरे, सचिन फटांगरे, कल्याणराव ठोंबरे, सचिन फटांगरे, नंदकुमार दिघे आदी यावेळी उपस्थित होते.
शिक्षक मतदारसंघामध्ये तुम्ही आता अनुभवताय, शिक्षक नसलेल्या मंडळींनीच गर्दी केलेली आहे.
जे राजकारणामध्ये इतरत्र जे खेळ चाललेले असतात तसंच आमच्या शिक्षक मतदारसंघामध्ये सुरू झालेले तुमच्या लक्षात येईल. हे विद्वजनांचं सभागृह आहे विधान परिषद, हे वरिष्ठ सभागृह आहे. विधानसभेने जे निर्णय घेतलेले असतात, जे विधेयक पारित केलेले असतात, त्यांची चिकित्सा या सभागृहामध्ये होते. आणि याच्यासाठी या सभागृहामध्ये तुम्हाला माहिती असेल, कल्पना असेल की तज्ज्ञ व्यक्ती असावे त्या त्या क्षेत्रामधले. इथं क्वालिफिकेशन, वयाची अट ज्यांनी तीस वर्ष पूर्ण केलेली आहे अशाच व्यक्तीला इथे म्हणजे मत हे करता येते, अर्ज करता येतो किंवा उमेदवारी करता येते. आज या उमेदवारामध्ये असेही काही उमेदवार आहेत की ज्यांनी नुकतीच तिशी पार केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये केवळ आणि केवळ आमदार व्हायचं, मिरवायचं, शिक्षकांचे आणि शिक्षणाचे प्रश्न यांच्याशी यांचा या मंडळीचा कुठलाही संबंध नाही. जुनी पेन्शन योजना असेल, आमचे काही वर्षानुवर्षाचं विनाअनुदान असेल, टप्पा अनुदान असेल, अहो आमची काही मंडळी रिटायर झाली विना अनुदानाशिवाय, पण त्या सभागृहामध्ये या मंडळींना कधी उहापोह केला नाही. या आज मंडळीचे तुम्ही जर पाहिले ना, ते उत्पन्न कोट्यावधीचं उत्पन्न आहे. आणि अशी मंडळींना शिक्षकाचं काय वेदना आहेत, शिक्षक कुठल्या हाल अपेष्टा सहन करतोय, कसं अपमानाचं जीणं सहन करतोय, याची कुठलीही यांना म्हणजे हे कधी जगलंच नसल्यामुळं काहीच माहिती यांना काय माहिती आहे सरळ काय आहे, ऑनलाईन काय आहे, आधार आपलं शालार्थ I D काय, हे मिळवण्यासाठी काय करावं लागतंय. अहो आमच्या ता- जिल्ह्यामध्ये राऊत नावाचे शिक्षक पाच वर्ष फक्त त्यांना अनुदान मिळालं, पेन्शन नाही, सुसाईड केलं त्यांनी. काही मुलां म्हणजे शिक्षकांचे लग्न झाले नाहीत, ज्यांचे लग्न झालेत ना त्यांच्या मुली लग्नाला आल्यात, पण त्यांना अजून पगार दिसलेला नाही. हे इतकं भयानक आणि वास्तव आहे ना हे, हे तुम्हा लोकांना माहिती नाही, हे आमच्या शिक्षकांना माहिती आहे. त्याची काय तीव्रता आहे ना हे आमच्या शिक्षकांना माहिती आहे. आणि या मंडळींना फक्त कुठल्याही परिस्थितीत आमदारकी मिळवायची, मागच्या वेळेस त्यांना सोपं वाटतंय, पण आम्हीही ठरवलंय, आमच्या मंडळींनी आमच्या नेत्यांनीही ठरवलं की आता हे अनेक राहतील आणि आपला शिक्षक एक असेल. तुम्हाला वाटत असेल आमच्यामध्ये तूट फूट आहे काहीतरी, तुम्ही बातम्या वगैरे वाचता लिहिता, तसा कुठलाही प्रकार नाही. जे फूट म्हणत होते त्यांनी घेतलंय उबाठाचं तिकीट घेतलंय संदीप गुळवे यांनी. दुसरे जे होते ते म्हणत होते मीच टीडीएफ आहे, ते परिषद याचं बीजेपीचं तिकीट मागतायत. ही सर्व वस्तुस्थिती आहे. आमच्यामध्ये कुठली फूट नाहीये, टीडीएफ एक संघ आहे. या सहा निवडणुका झाल्या मतदारसंघामध्ये, हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून पाच निवडणुका टीडीएफच्या सपोर्टनी जिंकलेल्या आहेत आणि जे काय होतं टीडीएफने मिळवलेलं ते आता हळूहळू कमी कमी होत चाललेलं आहे. सरकार सुद्धा शिक्षणाच्या मधलं अंग बाजूला काढतंय, खर्च कमी कमी करून करतंय असं सर्वत्र दिसतंय. सरकार म्हणत नाही आम्ही अनुदानित शाळा बंद करतोय, पण त्या सिस्टमॅटिकपणे बंद कशा पडत जातील असं सरकारचं धोरण आहे, हे सर्व शिक्षकांच्या लक्षात येईल. आज या मतदारसंघामध्ये जूनमध्ये ज्या शाळा सुरू होणार आहेत ना पंधरा जूनला, त्याच्यातल्या कमीत कमी तीन चार शाळा तरी सुरू होणार नाहीत. एक तर विद्यार्थी संख्या नाही किंवा शिक्षकांची संख्या नाही. आजच महाराष्ट्र टाइम्स तुम्ही वाचलेला असेल, महाराष्ट्रामध्ये किती शाळा आहेत? पंधराशे शाळा सर, पंधराशे शाळा बंद होण्याच्या मार्गावरती आहेत. आणि एकट्या नाशिकमध्ये एकट्या नाशिकमध्ये सातशे काहीतरी शाळा आहे. आजच महाराष्ट्र टाइम्स हे विदारक चित्र आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये आणि आमचा हा प्रयत्न आहे. यावेळेस शिक्षकांची एक टॅग लाईनच आहे ही, आमचा प्रतिनिधी हा शिक्षकच असेल. निर्धार आमच्या मंडळीनं केलेला आहे. आमच्या नेते मंडळींनी सुद्धा तिकीट वाटपामध्ये शिक्षकच राहील, शिक्षक कार्यकर्ताच राहील याच्याच बाजूने माप दिलेला आहे आणि हे आमचे सर्व शिक्षक मंडळी आता अनुभवते. नक्कीच जी निवडणूक होते त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल, आमचा कुठलाही असा अनुभव असणार नाही, भपका असणार नाही, काहीही ऐकायला येणार नाही तुम्हाला. परंतु सुप्तपणे आमचा जो शिक्षक मतदार आहे तो त्याच्या मतदार केंद्रावरती जाऊन शिक्षकालाच म्हणजे टीडीएफच्या अधिकृत उमेदवारालाच मतदान देईल, याच्यामध्ये कुठलीही शंका कोणत्याही शिक्षकाच्या मनामध्ये नाही, एवढं मात्र नक्की.